जवाहर नवोदय विद्यालय पाचगाव येथे जिल्हास्तरीय विज्ञान प्रदर्शनीला खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे यांनी भेट दिली. भंडारा जिल्ह्यातील जवाहर नवोदय विद्यालय पाचगाव येथे दिनांक 30 नोव्हेंबर 2024 रोजी शिक्षण विभाग, जिल्हा परिषद भंडारा आणि जवाहर नवोदय विद्यालय पाचगाव यांच्या संयुक्त विद्यमाने 52वे जिल्हास्तरीय विज्ञान प्रदर्शन 2024-25 चे जिल्हास्तरीय उल्हास मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्राचे खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे यांनी दुपारी 3:30 वाजता दरम्यान या कार्यक्रमाला भेट दिली. याप्रसंगी त्यांनी विद्यार्थ्यांची भेट घेतली आणि त्यांना मार्गदर्शन केले. तसेच शिक्षकवृंद आणि पालक यांच्याशी संवाद साधला. जवाहर नवोदय विद्यालय पाचगाव येथे शाळेची पाहणी केली आणि जिल्हास्तरीय विज्ञान प्रदर्शनीचा उद्घाटन यावेळी करण्यात आला. यावेळी विविध विद्यार्थ्यांनी विज्ञान प्रदर्शनीमध्ये कलाकृतीमध्ये प्रत्यक्ष भाग घेतला होता. यावेळी खासदारांनी महिला वसतिगृहाची पाहणी केली.